Ritu, चलो फिंगर्स काउंटिंग करें अभी, हाँ? जोर से बोलने का. चलो बोलो. One one two two three three four four five five six six seven seven eight nine ten ten.
तुझं नाव काय?
My my name is Advik Ajinkya Mendlekar.
Your name? अच्छा, U K G U K जीमध्ये आहेस ना?
हा, yes.
येस. हां, your name?
My name is Gadge Vasudev Apsinekar.
Okay,
B Y by U S S O N on O R or I T it A T at S O so T O two N N I N in G O go O N on M E me W E O M Y my.
धन्यवाद धन्यवाद.
Okay.
आपली नर्सरी आहे ही खूप प्रसन्न आणि छानपैकी जागेत आहे. मलाही सम आनंद झाला पाहून. तर आमची खास मुलाखत आपली चॅनलमध्ये आमच्या घेण्यासाठी आलो आहोत. तर आपली ओळख द्या, थोडी माहिती द्या थोडक्यात.
अ, सर, माझं नाव आहे श्वेता मेगेरी. द I स्कूलमध्ये आपण मुलांना सर्वांगीण विकास कसा व्हायला पाहिजे हे सगळं शिकवतो. आपण C B S E pattern घेतो, स्टेटचा पॅटर्न घेतो, इंग्लिश मिडियम आणि सेमी इंग्लिशसाठी पण मुलांना आपल्याकडे ट्रेन केलं जातं.
अच्छा
आणि आपण जे फीज आहे ते फीजमध्येच आपण किट इन्क्लूड करतो. दोन युनिफॉर्मचे सेट मिळतील आणि स्कूल बॅग मिळेल.
अच्छा,
आणि तुम्ही आपलं वातावरण तर बघितलंच असेल, एकदम प्रसन्न आहे स्कूलमध्ये.
हो,
मुलांना जे काही आहेत नवीन टेक्नॉलॉजीचे सर्व खेळणे आणलेले आहेत आपण.
अच्छा,
प्लेवे मेथडने आपण घेतलं जातं सगळं मुलांचं जे आहे.
हो,
आणि त्यांचं करिक्युलर आपण जे सी बी एस ई पॅटर्नने घेत असल्यामुळे त्यांचं पूर्ण सिलेबस आपल्याकडे कव्हर करून घेतली जाते.
तयारी करून घेत आहे. अच्छा
आणि अ, पालक खूप सॅटिस्फाईड आहेत.
अच्छा
ज्यावेळी मी स्कूल स्टार्ट केलेले त्यावेळी फक्त मी दहा मुलांवरती स्टार्ट केले.
अच्छा.
आज माझ्याकडे शंभर मुलं आहेत.
मॅडम, आज किती वर्ष झाले नर्सरी सुरू करून?
नर्सरी सुरू होऊन आपले सर वीस वर्ष झालेले आहेत, पण त्यावेळी आपण जीवन ज्योती या नावाने चालवत होतो.
इतकं छान चालू. अच्छा, आता I school या नावावर चालवत आहे.
आता the I स्कूलची आपण फ्रँचायझी, हां, सेमी इंग्लिश, सीबीएसई आणि स्टेट आपण असं घेतलं जातं.
पूर्वी चेंजेस करून तुम्ही सेमी इंग्लिश आणि इंग्लिश, अच्छा, असं केलेलं आहे. म्हणजे प्ले ग्रुप आणि nursery, L K G, U K G.
play group class आहे आपल्याकडे, नर्सरी आहे, L K G, U K G.
किती वयाचे असतात प्ले ग्रुपमध्ये मुलं?
Play प्ले ग्रुपचे मुलं आहेत त्यांच्यासाठी दोन वर्ष पूर्ण पाहिजे.
पूर्ण पाहिजेत.
हं.
आणि म्हणजे आता लास्ट you के जीपर्यंत किती वर्षाचे असतात मुलं?
सहा वर्ष पूर्ण होतात.
सहा वर्षापर्यंत घेत आहे.
हं. सहा वर्षापर्यंत असतं.
अच्छा अच्छा.
ते ॲडमिशन घेत आहे.
हो.
किती मुलांचं ॲडमिशन घेत आहे?
आता आपल्याला आपण कसं जास्त मुलं भरून घेत नाही. प्रत्येक क्लाससाठी आपली एक कॅपॅसिटी आहे.
अच्छा अच्छा.
प्ले ग्रुपचे पंधरा असतात.
फक्त पंधरा असतात.
हो, आणि नर्सरी चाळीस असतात, त्याचे दोन बॅचेस असतात वीस वीसचे.
अच्छा. अच्छा अच्छा. म्हणजे लिमिटेड आहेत आणि जागा भरपूर आहे.
येस, लिमिटेड सीट्स. जागा भरपूर आहे आणि मुलांना खेळण्यासाठी स्पेस भरपूर आहे.
आणि अच्छा, मुलांना खेळण्यासाठी गा पेस आहे, गार्डन आहे बाहेर आणि खेळणी पण आहेत.
गार्डन आहे. हो,
अच्छा अच्छा.
हे मुलांचेच प्रोजेक्ट्स आहेत, मुलांनी केलेले इयर एंडनी.
ओके. अच्छा अच्छा, मुलांचे. आणि मॅडम, वर्षातून बरेच सण साजरे करताय?
सर, सगळे सण आपल्याकडे साजरे केले जातात.
अच्छा. दांडिया, दसऱ्याचा, पंधरा ऑगस्ट.
हो हो, गरबा दांडिया असतो, त्याच्यानंतर आपल्याकडे गोकुळाष्टमी असते, आषाढी एकादशी असते, दिवाळी, क्रिसमस, चिल्ड्रन्स डे, आपलं अॅन्युअल गॅदरिंग असतं, हुतात्माला होतं सर.
अच्छा अच्छा. ओके. सर्व प्रकार. अच्छा अच्छा अच्छा.
हो, आणि हे सोडून पण आपले करिक्युलमचे जे डेज असतात, हां, करिक्युलममध्ये जे इन्क्लूड असतात डेज, त्याच्यामध्ये आपलं फ्रूट डे असतो, व्हेजिटेबल डे असतो, ऑल कलर्सचे डे सेलिब्रेट केले जातात, परत सीझन डे सगळे सेलिब्रेट केले जातात.
अच्छा, दहीहंडी वगैरे असतं. ओ, अच्छा अच्छा अच्छा. ओके मॅडम. अच्छा अच्छा, धन्यवाद.
Thank you sir.
Okay.